परवा बोललं गेलं, सांगेल मी नाव घेऊनच. खोडपे सरच म्हणले, मी का गेलो? मंत्री भेटत नाही, आमचे कामं करत नाही. अरे नाही, मला तर आश्चर्य वाटलं, मी भेटत नाही. ठीक आहे, तर मला महाराष्ट्रभर फिरावं लागतं, खूप कामं असतात, कमी असं झालं असेल, पण फोनवर तर भेटतो. कोणी काम सांगितलं असं झालं नाही की आपलं काम झालं नाही म्हणून. पण त्यांना माझा राग का आला? तर मी भेटलो नाही, मी काम केलं नाही. त्यांनी मला सांगावं, त्यांनी मला या वर्षभरामध्ये 100 कामं सांगितले असतील, एक जरी काम मी त्यांचं केलं नसेल तर त्यांनी माझ्या समोरून सांगावं की मी एक काम केलं नाही म्हणून त्यांचं, एक सुद्धा. असं खोटं का बोलतात, कशासाठी करतात? तुम्हाला जायचं तर जा ना, पण तुम्ही असे आरोप का करता? तिने सांगितलं किंवा एवढे पदं दिलेत, म्हणजे खरं म्हणजे मला बोलायचं नव्हतं त्या विषयावर, पण बोलावंही लागेल. मला वाटतं सगळ्यात जास्त पदं कुणाला मिळाले? सगळ्यात जास्त पद 30 वर्ष माझ्याबरोबर तेव्हापासून सोबत 94-95 पासून ZP सदस्य, पंचायत समिती सदस्य, मार्केट कमिटीवर, तालुका अध्यक्ष, एक वर्ष सुद्धा असं गेलं नाही की ते पदाशिवाय राहिले म्हणून. माझ्या आधी लाल दिव्याची गाडी सरांना दिली. अनेक जण म्हणतात, का भाऊ तुम्हाला एवढे 3-4 15 वर्ष तुम्हाला लाल दिव्याची गाडी सरांना म्हटलं, मग कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, तोही माझ्याबरोबर काम करतो, इतके वर्ष झाले, इतके दिवस झाले. आणि म्हणून अनेक जण दादा माझ्याशी बोलत होते, प्रदीप शेठ माझ्याशी बोलत होते की आमचं आयुष्य चाललं गेलं तिकडे. खरं आहे, 90-85 पण सुरुवातीपासून ते काँग्रेसमध्ये आहेत, त्याचे परिवार पूर्वज ते काँग्रेसचे होते, पण साधं सभापती सुद्धा दादा तुम्हाला होत आलं का? प्रतिभा होत आलं का? या वेळेला असं झालं की तिकडे उमेदवारच नाही. आहे का कोणी उमेदवार? कोणीच नाही. दिगंबर दादा हे मग आपला काही संबंध नाही. म्हणजे दुसरे डॉक्टर भेटत आहे, आमचा काय संबंध, आम्ही लढणार नाही, आम्ही पदाधिकारी जाऊ फक्त. एक जण तयार नाही. शेवटी कोणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवायची, मारून मुटकून यांना आणलं, उभं केलं, हे देतो ते देतो, पैसे देतो. आता दादांनी सांगितलं, त्यांचा अनुभव दांडगा आहे, 3-3 4-4 निवडणुका लढले ते. एकदा आखाड्यात टाकून दिलं लंगोट बांधून, ते लढ तिकडे मर तिकडे.